पाहणार आहोत. शिवसेना ठाकरे गटाच्या एससी प्रवर्गातील दोन नगरसेवकांवर सत्ताधारी नजर ठेवून का असा प्रश्न कुठेतरी उपस्थित होतोय, कारण की महापौर पद एससी प्रवर्गासाठी राखीव होणार अशा चर्चा सुद्धा आहेत आणि त्यामुळेच महायुतीकडून दोन नगरसेवकांवर दबाव आणला जातोय असा सुद्धा आरोप आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रियदर्शनी ठाकरे आणि जितेंद्र वळवी हे एससी प्रवर्गामधील नगरसेवक आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडूनही या दोन्ही नगरसेवकांची विशेष काळजी घेतली जाते. महापौर पदाचं आरक्षण जुन्या चक्राकार पद्धतीनं झालं तर एससी प्रवर्गासाठी महापौर पद आरक्षित होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या एससी प्रवर्गातील दोन नगरसेवकांवर सत्ताधाऱ्यांची नजर आहे का असा त्यामुळे प्रश्न उपस्थित होतोय, कारण की महापौर पद एससी प्रवर्गासाठी राखीव होणार आहे अशा चर्चा बऱ्याच आहेत. महायुतीकडून दोन नगरसेवकांवर दबाव आणला जात असल्याचा आरोप सुद्धा होत आहे. आणि या संदर्भात आणखी जाणून घेणार आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्या सोबत आहेत. पद्मेश, या व्यक्ती आहेत ज्या दोन महत्वाच्या, त्या फुटू नयेत यासाठी ठाकरे गटाकडून आता कशी काळजी घेतली जाते आणि खरोखर त्यांच्यावर दबाव आहे का?
मिळते त्यानुसार ठाकरेंच्या सेनेचे जे दोन एस टी प्रभागातून जे नगरसेवक आहेत ते एक, एक म्हणजे प्रियदर्शनी ठाकरे आणि त्याचबरोबर जितेंद्र वळवी, या दोघांवरती आता जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्याकडून दबाव टाकण्याचा डाव टाकला जातोय अशी देखील आता आपल्याला माहिती मिळते.
हम्म
आपण जर पाहिलं तर महापौरपद एस टी प्रवर्गासाठी राखीव होणार असल्याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे आणि संपूर्ण जे दोन दोनशे सत्तावीस जे नगरसेवक आहेत त्यापैकी जे दोन एस टी प्रवर्गाचे जे नगरसेवक आहेत ते ठाकरेंकडे आहे. त्यामुळे ते नगरसेवक आपण जर अशी पद्धत जर सोडत निघाली आणि यामध्ये आरक्षण जे एस टी प्रवर्गासाठी आलं तर हे जे दोन नगरसेवक आपल्याकडे यावे, आता यासाठी जे सत्ताधारी पक्ष आहेत ते आता कुठेतरी दबाव तंत्र यूज करतायत अशी देखील माहिती आपल्याला ठाकरेंच्या एका महत्वाच्या नेत्याने दिली आहे. त्यामुळे पाहायला महत्वाचं असणार आहे की आता भविष्यात काय होईल, कारण ठाकरेंच्या सेनेकडून या दोन नगरसेवकांची मोठ्या प्रमाणात काळजी देखील घेतली जाते. ते सत्ताधाऱ्यांना जाऊ नये यासाठी आता ठाकरेंच्या पक्षाकडनं काळजी देखील घेतली जात असल्याची आपल्याला सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
अगदी अगदी आणि या सगळ्या घडामोडींचे अपडेट घेत राहू. पद्मेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि महत्वाची आपण अपडेट पाहतो, ठाकरे गटाच्या एससी प्रवर्गामधील दोन नगरसेवकांवर महायुती नजर ठेवून आहे अशी सूत्रांची माहिती आणि त्यासाठी ते फुटू नयेत यासाठी ठाकरेंकडून विशेष काळजी सुद्धा घेतली जाते. मात्र त्यांच्यावर दबाव आणला जातोय अशा सुद्धा चर्चा आहे.